हे अलिबागच्या समुद्र किनाऱ्यावरचं रात्रीचं दृश्य आहे. विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल इथे लागलेले आहेत. लोक यथेच्छ खादडी करीत आहेत, परंतु या देशात अशाही काही व्यक्ती आहेत की ज्यांना एक वेळचंही धड काही खायला मिळत नाही. अशा लोकांचं हे प्रातिनिधिक चित्र इथे दिसत आहे. दुसऱ्या बाजूला हे असं सुंदर दृश्य आहे. आकाशात चंद्रदर्शन होत आहे. लोक पर्यटनाचा आनंद घेत आहेत. आईस्क्रीम, भेळपुरी, गोळा सरबत, कोल्ड्रिंक्स, पाणीपुरी, शेवपुरी, भेळपुरी, रगडा पॅटीस. इकडे इकडे शोरमावाला आहे. हा सध्याचा एक लोकांच्या आवडीचा पदार्थ आहे. इथे जास्त करून भेळपुरीवालेच आहेत. शोरमावाले सुद्धा बरेच झालेले दिसत आहेत.
इकडे फालुदा, बदाम शेक, फ्रँकी रोल्स आहेत. इथे मटका कुल्फीसुद्धा आहे. ते गोळा सरबत आहे, मेवाड आईस्क्रीम वगैरे वगैरे. तर हे अलिबागच्या किनाऱ्यावरची ही एक खाऊ गल्ली आहे असं म्हणायला हरकत नाही. आपण हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.